ध्यानं मूलं गुरोर्मूर्ते पूजा मूलं गुरोर्पादं मंत्रं मूलं गुरोर्वाक्यं मोक्षं मूलं गुरोर्कृपा. सर्व भक्तमंडळींना नमस्कार. मी प्रमोद रेंगे आणि आपण पाहतात माझं यूट्यूब चॅनल मोक्षगुरु रामकृष्ण सरस्वती गुरु. नगरमधले गुरुदेवांचे एक भक्त आहेत, त्यांचं नाव रोहित कुमार संघराजका उर्फ बटुकभाई. हे नगरमध्ये वास्तव्याला आहेत आणि त्यांचा ऑटोमोबाईलचा बिझनेस आहे. त्यांचे एक बंधू रसिकभाई यांचाही मी मागे आपल्याला एक व्हिडिओमध्ये उल्लेख केलेला होता. आणि ही मंडळी 1972च्या आसपास गुरुदेवांच्या चरणाशी आले. हे साधारणपणे काही महाराष्ट्रीयन लोक नाही आहेत आणि त्यांच्या समाजाचे जे गुरु आहेत त्यांच्याकडे ते काही वेळेस जात होते, पण त्यांना काही तिथं काही फार जावं असं वाटलं नाही आणि मग त्यांचा संबंध आपल्या गुरुदेवांशी आला आणि मग हळूहळू ते इकडे यायला लागले. सुरुवातीच्या काळात या बटुकभाईंना फार काही त्यांची श्रद्धा वगैरे काही नव्हती, पण यायला लागले आणि हळूहळू येता येता ते या ठिकाणी स्थिर झाले. तर स्थिर होण्याला त्या एक घटना घडली की मला वाटतं 1972च्या सुमारास त्यांनी गाणगापूरला ते सद्गुरूंच्या बरोबर यात्रेला गेले होते आणि यात्रेला गेल्यानंतर त्या ठिकाणी जवळजवळ गुरुदेवांचा मुक्काम 6-7 दिवस असायचा आणि त्या 7 दिवसात आमचे गुरुदेव श्रीमद नरसिंहती महाराजांच्या ज्या तिथे निर्गुण पादुका आहेत त्याला स्वहस्ते केशरलेपन, अत्तरलेपन अगदी भरपूर मुक्त हस्ताने करत असायचे. आणि गुरुदेवांच्या बरोबर जेव्हा आम्ही त्यावेळेस फार काही लोकं नसायचे, पण आम्ही जे काही 10-12 लोकं असायचो त्या लोकांना गुरुदेव ते पादुका त्यांच्या हातात घेऊन जो कोनडा आहे, बारका कोनडा आहे एक 8-10 इंचाचा, त्या कोनाड्यातच तिथे दर्शन घ्यावं लागतं, कारण सोळं फार आहे तिथं. पण गुरुदेव आम्हाला त्या कोनाड्यातनं ते दाखवायचे आणि मग आम्ही आळीपाळीने ते दर्शन घेत असू. तर असं दर्शन या बटुकभाईंना जेव्हा झालं तेव्हा त्यांना एक वेगळ्याच त्यांना फिलिंग आलं, वेगळ्याच लहरी त्यांना येत आहेत असं वाटायला लागलं. आणि मग त्यांनी तो एक त्यांना आनंद झाला. हां, आणि तो आनंद झाल्यानंतर जेव्हा गुरुदेव परत धर्मशाळेत गेले आणि त्या ठिकाणी आम्ही गुरुदेव परत धर्मशाळेत आम्ही त्यांचं दर्शन घ्यायला तिथे जातच होतो सगळे. तर त्या ठिकाणी बटुकभाईंनी त्यांना सांगितलं की त्या पादुकांचं दर्शन घेत असताना मला वेगळंच फिलिंग आलं, त्यातनं काहीतरी अशा लहरी येत होत्या असं मला वाटलं. तर सद्गुरूंनी सांगितलं की या पादुकांमधनं कायमच आनंद लहरी बाहेर येत असतात आणि ज्यावेळेस केशरलेपन अत्तरलेपन करतो त्यावेळेस त्याचा वेग जास्त असतो आणि म्हणूनच मी ते तुम्हाला लांबून का होईना दाखवीत असतो की तुम्हाला कळावं, कारण तुम्ही सगळ्या लोकांनी त्या चरणाची सेवा करावी म्हणून माझ्याकडे केशर आणि अत्तर दिलेलं असतं, तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी हे करत असतो, त्यामुळे मी ते तुम्हाला दाखवत असतो आणि तो एक विशेष प्रकारचा आनंद आहे आणि तो आनंद तुम्ही घ्यायला काही हरकत नाही. आणि मग हळूहळू त्या ठिकाणी या यात्रेमध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात लोक यायला लागले. आता या पद्धतीने हे जेव्हा या आनंद लहरींचा त्यांना अनुभव आला त्यानंतर ते या चरणाशी स्थिर झाले. कारण या चरणाशी आल्यानंतर आपल्याला हा जो आत्मिक आनंद मिळतोय तो लाभ मिळतो म्हणल्यावर कोणी या चरणाशी स्थिर होणारच आहे. आता या बटुकभाईंवर एकदा एक मोठं नगरमध्ये संकट ओढवलं होतं. हे बटुकभाई व्यापारी होते आणि व्यापाऱ्यांचं काय असतं की संध्याकाळी 8पर्यंत त्यांच्या दुकानात सगळी गडबड असते. मग 8 नंतर ते घरी गेल्यावर जेवण किंवा त्यावेळेस आता आजकाल TV वगैरे, पण पूर्वी TV वगैरे काही नव्हता, तर त्यावेळेस ते कोणी सिनेमाला जातं आहे कोणी काय असं करू शकत होते. आणि त्याप्रमाणे एकदा त्यांना संध्याकाळी सिनेमा जायची इच्छा झाली, त्या आणि त्यांच्या सौभाग्यवती हे सिनेमाला निघाले. त्या चित्रपटगृहाच्या इथं एक झाड होतं आणि त्या ठिकाणी त्यांनी गाडी लावावी म्हणून गाडी घेतली आणि तो मला वाटतं बाजारचा दिवस होता. आणि बाजारचा दिवस काय होतं की बाजारामध्ये लोक भाजीपाला आणतात, धुतात, ते पाणी सांडलेलं असतं आणि एका ठिकाणी झाडाच्या इथे गाडी लावावी असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी गाडी तिथे त्या दिशेने नेली. तर त्यांना असं तिथे काहीतरी काळा डाग दिसला. पण यांना वाटलं काळा डाग म्हणजे काय, लोकांनी भाजी वगैरे धुतली असेल, पाणी पडलं असेल, आपल्याला ते काळं दिसत असेल, म्हणून त्यांनी पुढे गाडी घातली. अर्थात गाडी साईडला घ्यायची आहे, पार्किंग करायची आहे, म्हणजे ती स्लो होती, म्हणून त्यांनी गाडी पुढे काढली आणि पुढचं चाक पुढे गेल्यावर त्यांना आई ग असा उच्चारण ऐकू आलं. पण यांच्या काय लक्षात आलं नाही कोण आई ग म्हणले ते, काय गाडी ते चालवायच्या नादात होते. आणि मग त्यांनी परत ती गाडी जरा दाबून लावावी म्हणून पुढे मागे करायचा प्रयत्न केला तर दुसऱ्या वेळेस त्यांना आई ग असा आवाज आला आणि मग मात्र ते चाट पडले. म्हटलं हा आवाज कोणाचा आहे, आपल्या गाडीखाली काही झालंय का? आता हे आई ग जे उच्चारण केलंय ते त्या बटुकभाईंना कमी ऐकू आलं, पण त्या चित्रपटगृहाची ती जी गर्दी होती प्रेक्षकांची त्यांना ऐकू आलं आणि त्या ठिकाणी सगळे लोक धावत आले.
या गाडीखाली कोणतरी सापडले असा त्यांचा एक समज होता. आणि मग त्यांनी यांना दमदाटी वगैरे करायला सुरुवात केली, खाली उतरल्यावर हे केलं. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की आपल्याकडनं काहीतरी गंभीर चूक झाली आहे. आणि मग झटक्यात त्यांनी गुरुदेवांचं स्मरण केलं. आणि गुरुदेवांचं स्मरण केल्याबरोबर त्या गर्दीतनं एक व्यक्ती आली आणि ते म्हणले, काय झालं, काय झालं, इथं चाललंय, काय झालंय, काय झालंय? आणि मग ते त्यांनी बघितलं आणि मग तो जो काय होतं, आई गेला आवाज आला, तो एका माणसाचा होता. आणि एक व्यक्ती तिथं घोंगडं पांघरून झोपलेली होती. ते घोंगडं त्याच्या अंगावर होतं आणि म्हणून तो टायर त्याच्या अंगावर जाऊन देखील त्याला फारशी काही झालेलं नव्हतं, पण थोडंफार काहीतरी झालं असेल. आणि मग त्यांनी काय केलं, त्या गर्दीचा सगळा ताबा त्या माणसाने घेतला आणि म्हणले, कशाला तुम्ही सगळे गर्दी करा, चला. आणि जो माणूस तिकडे झोपलेला होता त्याला दोन चापट्या मारल्या, असे चापट्या मारल्या म्हणजे मारलं नाही, चापटे मारले, आपण जागा करतो तसं चापट्या मारल्या आणि त्याला उठवलं आणि ते म्हणले, काय झोपायची जागा आहे का, चल निघून जायचं. आणि मग तो ग्रस्त उठला आणि स्वतःच्या पायाने चालत निघून गेला. आता तो निघून गेल्यावर बाकीच्या बाघ्यांचं काय काम राहिलं? मग त्या बाघ्यांनाही दम दिला, तुम्ही नुसते गंमत बघायला येत आहे, काही मदत करत नाही, काही नाही, तुम्हाला कळत नाही का काय झाले ते, चला निघा इथून. आणि मग ते निघाले. मग त्यांनी या बटुकबाईंना सांगितलं, असं करा, तुमचा पिक्चर बघण्याचा प्रोग्राम आहे ना, तुम्ही जावा बरं, निवांत जावा, बसा बरं. आणि हे सगळं केलं. आता हे सगळं केल्यानंतर त्या बटुकभाईंच्या मनात असं यायला लागलं की आपल्याकडनं मोठा ॲक्सिडेंट झाला आहे, त्या माणसाला काही झालं असेल, काही झालं असेल, पोलिसांकडे गेलं तर काय होईल. आणि म्हणून त्यांना त्या पिक्चरमध्ये काही रस वाटेना. म्हणून मी थोडा पिक्चर सुरू झाले ते बाहेर आले, तो पण गर्दी सगळी गेलेली होती. आणि मग त्यांनी बघितलं, जो माणूस आपल्याला त्यांनी मदत केली आहे तो कुठे दिसतोय का, सगळीकडे पाहिलं, ते काही कुठे दिसेना. मग त्यांनी ते तिथलचे जे स्टॉलवाले वगैरे होते दुकानदार, त्यांना विचारलं, अहो असा एक माणूस तिथे मगाशी आलता, कुठे दिसतोय का तुम्हाला? म्हणले असा माणूस कोण नाही, आम्ही काही पाहिलेलं नाही बुवा, आता काहीतरी बोलत होता तो, आम्ही काही पाहिलं नाही. आणि मग सगळीकडे पाहिलं, तो गेला निघून. मग परत पिक्चरला जाऊन बसले. आणि आता त्यांनी गुरुदेवांची प्रार्थना केली होती आणि त्यामुळे ते त्या संकटातून वाचले, त्याचं त्यांनी गुरुदेवांना मनातनं स्मरण करून सांगितलं असेल. पण त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी ते ज्ञानसत्राच्या बैठकीला, 8च्या बैठकीला गेले. आणि 8च्या बैठकीला गेल्यानंतर त्या ठिकाणी गुरुदेवांनी सहज सांगितलं, म्हणजे काय बघा आपले भक्त कधी उठलं की कधी त्यांना वाटलं की सिनेमा बघायला जातात, गाडी नीट लावत नाही, काही नाही रस्त्यानी, आणि मग काहीतरी झालं की माझा धावा करतात आणि मग मला जावं लागतं म्हणले. हे जेव्हा आता ह्या जो प्रसंग घडला त्यांनी स्मरण केलं बरोबर आहे, पण प्रत्यक्ष गुरुदेवांना सांगितलं होतं का? तर दुसऱ्या दिवशी सगळे एवढे लोक होते त्यांच्यासमोर सांगण्याचं काही झालं नाही. पण गुरुदेवांनी ती ओळख दिली त्यांना, ओळख दिली आणि मग यांच्या लक्षात आलं तो जो माणूस आलेला होता तो दुसरा तिसरा कोणी नसून गुरुदेवच होते. आता गुरुदेव काय त्या रूपात येणार आहेत का, वेगळ्या रूपात आले होते. आणि त्या व्यक्तीने काय केलं, पहिल्यांदा त्या जो झोपलेला माणूस होता त्याला अशा चापट्या मारल्या. चापट्या मारल्या म्हणजे काय, हा गुरु स्पर्श झालेला आहे त्याला. त्याला जे काय झालेलं होतं, चकमा फिकमा जे काय झालं असेल, त्याला काय लागलं असेल, पाय मुरगळला असेल, मुकामार असेल, या दोन चापट्यात त्याचा आधी उपाय केला, त्याला चालतं बोलतं हलतं केलं. आणि मग या बटुकभाईंना त्यांनी सांगितलं आता तुम्ही पिक्चरला जा. म्हणजे गुरुदेवांनी त्यांच्या भक्तावर कृपा करत असताना ज्याच्यावर संकट आलंय, जो संकटात सापडलाय त्यालाही वाऱ्यावर सोडलं नाही, त्यालाही वाऱ्यावर सोडलं नाही. त्याला जे काही झालं होतं ते त्यांच्या दोन चापट्यात बरं झालं. हे सत्पुरुष कधी काय करतील हे सांगता येत नाही. काय कधी काय करतील हे सांगता येत नाही. म्हणजे त्यांचं असं चापट्या मारणं हा देखील तो उपाय होता हे आपल्या लक्षात येत नाही. तेव्हा त्यांनी दोघांनाही त्यातनं संकटातनं वाचवलं. म्हणजे बटुकभाई हे तर त्यांचे शिष्य भक्तच होते, त्यामुळे त्यांना मदत करणं आवश्यकच होतं. पण त्याचबरोबर जो पीडित आहे त्याला देखील त्यांनी चापट्यांच्या स्वरूपात ट्रीटमेंट केलेली आहे आणि त्याला हे केलेलं आहे. म्हणजे गुरुदेव कृपा कशी करतात ते बघा. हे स्मर्तुगामित्वाचं फार उत्कृष्ट उदाहरण आहे. बटुकभाई हे जे आत्ता मी नाव सांगितलं तुम्हाला, मागेही बोललो असेल, त्यांचे बंधू रसिकभाई, या दोघांच्या प्रयत्नातनं गुरुवाणी आणि अमृत कलश या सगळ्या पुस्तकांचा जन्म झालेला आहे. गुरुदेव ज्या ज्ञानसत्राच्या बैठकीत बोलायचे ते हळूहळू ही मंडळी लिहून घेत होते. म्हणजे लिहून घ्यायला काय की गुरुदेव जे बोलतात त्याच्यावर ते चर्चा करायचे आणि मग विसरून जायचे काही गोष्टी. ते म्हणजे आपण लिहून घेऊ म्हणून त्यांनी लिहायला सुरुवात केली. आणि या दोन अमहाराष्ट्रीयन माणसांकडनं गुरुदेवांनी सेवा करून घेतलेली आहे. दोघेही अमहाराष्ट्रीयन आहेत पण त्यांच्याकडनंही सेवा करून घेतलेली आहे. कारण अमहाराष्ट्रीयन असल्यामुळे गुरुदेव जे बोलतात तसंच आता त्यांनी लिहून घेतलेलं आहे. त्यात काही व्याकरणाच्या चुका कोणाच्याही होतील, माझ्याही होतील, तो काही भाग नाही आहे. पण जे गुरुदेवांना बोलायचं होतं ते शब्द मात्र त्यांनी बरोबर वापरलेले आहेत. अशा पद्धतीने गुरुदेवांनी त्यांच्याकडनं सेवा करून घेतलेली आहे. आणि हा स्फुर्तुगामित्वाचा एक मी त्यांचा अनुभव तुम्हाला सांगितला आणि आपण आता इथे थांबूया. अजून एक त्यांचा अनुभव मला आपल्याला सांगायचाच आहे. श्री गुरुदेव दत्त.